तळोदा तालुक्यातील दसवड येथे धाडसी घरफोडी, रोकड सोने चांदीचे दागिने घेऊन चोरटे पसार. तळोदा तालुक्यातील दसवड येथे धाडसी घरफोडी करत रोकडसह सोने चांदीचे दागिने घेऊन चोरट्यांनी धूम ठोकली आहे. मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारीच्या रात्रीच्या 11:30 ते पहाटेच्या सुमारास दसवड येथील शेतकरी प्रमोद नरहर चव्हाण यांच्या घरातील मागील दरवाजा ढकलून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. घरातील लोखंडी कपाट तोडून कपाटात ठेवलेले 70,000 रुपये रोख, 80,000 रुपये किमतीचे 20 ग्रॅम सोन्याचे दागिने, 75,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने घेऊन चोरटे पसार झाले आहेत. ग्रामीण भागात चोऱ्यांचे प्रमाण वाढल्याने ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. ग्रामीण भागातील नागरिक दिवसभर शेतात राबून रात्र गाढ झोपेत असतात. याचाच फायदा चोर उचलत असतात. आता शेतात राबावे की रात्री जागून घराची रखवाली करावी, असा प्रश्न ग्रामीण भागातील नागरिकांच्या मनात घर करून आहे. तळोदा पोलिसांपुढे देखील चोरीचा छडा लावून चोरांना बेड्या ठोकून मुद्देमाल हस्तगत करण्याचे मोठे आव्हान उभे आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रवींद्र लोंढे करीत आहेत.